ही सभा आपल्या प्रभागाची, आपल्या पुण्याच्या भविष्याची आहे. आपण बघत आलेलो आहे आपल्या प्रभागाचे प्रश्न म्हणजे रस्ते, पाणी, स्वच्छता, ड्रेनेज, ट्रॅफिक हे अजून प्रश्नच राहिलेले आहेत. इतके वर्ष झाली. बिबवेवाडी मला वाटतंय पहिलं गाव होतं जे महानगरपालिकेत गेलं होतं, पण त्याचे प्रश्न अजूनही काही सुटलेले नाहीयेत. आता आपल्याला हे प्रश्न सोडवायचे आहेत आणि आपण बघत आहोत की विकास आपल्याला आता सध्या फक्त पोस्टरवर दिसतोय, भूमी भूमिपूजनाचे फ्लेक्स दिसतात आपल्याला, पण प्रत्यक्षात जमिनीवरती काही काम होताना दिसत नाहीये. पण हे सगळं काल ajit dada पवारांनी आपले राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या जाहीरनाम्यात स्पष्ट केलेलं आहे. अष्टसूत्री प्रगत प्रगतीचं आणि अष्टवधानी नेतृत्वाचं हे त्या स्लोगन आहे त्या जाहीरनाम्याचं. पंधरा तारखेला आपल्याला सर्वांना मतदान करायचंय. सर्वांनी घड्याळासमोरचं बटन दाबून आपल्याला नवीन पुण्याकडं कसे देता येईल हे बघायचं आहे. त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं आहे की पाच खरे मुद्दे आहेत. पहिला मुद्दा म्हणजे नळाद्वारे आपल्याला दररोज पाणी देणार. दररोज म्हणलेलं आहे, चोवीस तास नाही म्हणलेलं. चोवीस तास कुणालाही पाणी देणं हे काही सोपी गोष्ट नाहीये आणि इकडं फक्त आम्ही बोलायला नाही आलो, इकडं आम्ही काम करायला आलेलो आहे. दुसरं मुख्य म्हणजे ट्रॅफिक मुक्त पुणे. आपण बघत आहोत तर प्रत्येक चौकात आता आपण ट्रॅफिक बघतोय, अतिक्रमणे वाढलेली आहेत, फुटपाथ मोठे झालेत आणि रोड छोटे झालेले आहेत. हा दुसरा प्र हा दुसरा मुद्दा होता. तिसरा मुद्दा म्हणजे आपल्या इकडं प्रत्येक चौका चौकात भागाभागात कचरा दिसतो. परफेक्ट कचऱ्याचं नियोजन झालं पाहिजे. चौथा मुद्दा सार्वजनिक लोकांसाठी, आपल्या लोकांसाठी हायटेक आरोग्याची सुविधा. आणि पाचवा सर्वात महत्त्वाचा म्हणजे प्रदूषण मुक्त पुणे. हे असे पाच महत्त्वाचे मुद्दे आहेत ज्याच्यावरती आपण येत्या पाच वर्षामध्ये कामं करणार आहे आणि आपलं पुणे आपल्यासाठी कसं सुखकर होईल, चांगली जागा होईल आपल्याला राहण्यासाठी, ह्याच्यावरती आपलं लक्ष केंद्रित करणार आहे. मी गौरव गणेश घुले आपल्यासमोर येत्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणजे ajit दादांच्या प्रभाग क्रमांक वीस म्हणजे मा-, माझ्या सकट माझ्या सहकाऱ्यांना तुम्ही नक्की बहुमताने विजयी करा. येत्या चौदा तारखेला संक्रांत आहे, पंधरा तारखेला आपल्याला माहिती किंक्रांत आहे. पंधरा तारखेला सकाळी साडेसात वाजल्यापासनं ते संध्याकाळी साडेपाच वाजल्यापासनं मतदान आहे. आपण सर्वांनी किंक्रांतीच्या दिवशी हे राक्षसांना संपवा आणि नवीन काम करणारे लोकांना निवडून द्या. आम्ही तुमच्यातले आहोत, आम्ही लोकांच्यातले आहोत, आम्हाला तळमळ आहे आपल्या भागाची. तर कृपा करून यावेळेस मत देताना आपल्यातले लोक निवडा, म्हणजे पुढं भविष्यात आपलं नातं अजून घट्ट होईल आणि आम्ही तुमच्यासाठी काम करू. आपण एकमेकांच्या मदतीने आपला प्रभाग कसा सुखकर होईल ह्याच्यावरती काम करू. आणि मी तुम्हाला शब्द देतो की पाच वर्षामध्ये इतकं काम करू आपण की आपल्याला पाच वर्षामध्ये, पाच वर्षाच्या नंतर प्रचार करायची वेळ येणार नाही, काही वाटप, कॅलेंडर वाटप, काही वाटप करायची येणार नाही. आमचं काम बोलल हे सांगतो आणि जर नाही केलं तर मी माझं नाव गौरव गणेश घुले सांगणार नाही, एवढंच सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय राष्ट्रवादी.
शतशः धन्यवाद. यानंतर.